नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडतांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे रविवार. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो. आज सगळ्यांना सुट्टी असते आणि रविवारी सगळ्या बायकांचं असं खूप असं स्लोली स्लोली आवरणं चालू असतं, मस्त निवांत उठायचं. कारण ज्यांचे बाळ म्हणजे मुलं शाळेत जातात त्यांना पण निवांत असतं आणि ज्यांचे अहो ड्युटीवर जातात त्यांना सुद्धा निवांत असतं. तर माझं पण तसंच काहीच आहे. आज आहे रविवार आणि खूप छान असं म्हणजे फ्रेशसुद्धा वाटतं तो दिवस, कारण एक दिवशी हप्त्यातून म्हणजे आपले आठवड्याभर तर आपली म्हणजे असं चालूच असते काही गडबड, पण एक दिवस असं निवांत जगावा असं वाटतं. तर आज आहे रविवार आणि छानपैकी मस्त अशी रेडी झालेली आहे सकाळी मस्त. आणि आत्ता वाजलेले आहेत दहा, दहा वाजता ब्लॉगिंग चालू केलेले आहे. आणि बरंच म्हणजे बरंचसं नाही म्हणता येणार, फक्त चहा पाणी झालेलं आहे, नाश्ता वगैरे. आज रविवार आहे आणि चिकनचा बेत केलेला आहे अहोंनी. तर आत्ता वाजले दहा, ते गेले चिकन आणायला. म्हणलं चला ब्लॉगिंग चालू करू. तर मला बनवायचं आहे अजून स्वयंपाक, अजून स घरातले सगळे कामं पडलेले आहेत, पण असं नो टेन्शन, मस्त असं निवांत चालू आहे आजचा दिवस, मस्त छानपैकी घालवायचा. आणि किराणासुद्धा आणलेला काल, तर तो किराणासुद्धा मला डब्यांमध्ये भरायचा आहे. आणि माझं पिल्लू बघा कसं <laughs> त्याचं चालूच असतं मस्ती, खूप मस्ती खोरे मस्ती करतो. आणि तो किराणा मी ठेवलेला आहे भरेपर्यंत सुद्धा त्याला दम नाही, तिथं पाया देण्याचे कामं चालू केले. त्यांना त्याला किती सांगितलं पण काही तो ऐकेना. तो किराणा मी आता भरून देते डब्यांमध्ये. आणि मी भाजी कशी करते ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करू. आज मस्त दिवसभराचं मी दिवसभर रविवारी दिवसभर काय करते ते रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर चला ब्लॉग कंटिन्यू करू. तर मी इथं बोलले होते की किराणा डब्यात भरायचा आहे, त्याने ऐकलं आणि तो लगेच जे टप आहे त्याच्यात <laughs> सगळे जे पॅकेट आहे ते भरायला लागला.
त्याला म्हणजे असं कोणी काही बोललं का ते ऐकून घेतो आणि तेच करतो. खूप असं मस्ती करतो खरंच आणि क्युटनेस पण असं खूप आहे त्याच्यात. आणि असं वाटतं ना म्हणजे त्याला काय करावं आणि काय नाही, मला तर असं वाटतं. आणि काही काम करत असलं की मधी मधीच यायचं आणि काहीतरी करायचं असंच असतं त्याचं. पण मग ते केलं नाही ना तर म्हणजे केलं ते पण आपल्याला थोडा राग राग होऊन जातो मध्ये मध्ये केलं तर. आणि जर गप बसला ना ते बी आश्चर्य वाटतं की कसं काही गप बसला, का बरं माझ्याकडे येईना माझं पिल्लू अजून, असं वाटत असतं. तर इथं सगळं जे किराणा आहे तो मी जे पॅकेट होते त्याच्यातून सगळे मोकळे करून ठेवत आहे. कारण कसं आपलं बाजारमधलं जे पॅकेट येतात त्याच्यात किती दिवसापासून ते भरलेले असतात आणि तिथं ठेवलेले असतात, म्हणून घरी येऊन सगळे मोकळे करून ठेवतो. नाहीतर मग त्याच्यात कसं खराब होण्याची जास्त शक्यता असते, त्याच्यात किडे वगैरे पडतात. मग आपण जर तसंच पॅकेट ठेवून दिले तर ते आधीच पॅकिंग केलेले असतात आणि परत आपण पण घरी येऊन तसेच पॅक ठेवतो, तर मग ते त्याच्यात किडे वगैरे होतात. म्हणून मग सगळे जे आहे डाळी वगैरे ते सगळे मी वेगळे काढून ठेवत आहे. आणि माझ्याकडे असे छोटे छोटे स्टीलचे डबे आहेत ज्यात मी सगळे डाळी जे आहेत ते भरून ठेवते. आणि डाळ म्हणजे वरण करायला महिन्याभर मी एक किलो मूग डाळ, एक किलो तूर डाळ आणते आणि सगळी एकत्र डब्यात भरून ठेवते. म्हणजे कसं टेन्शन नाही राहत, आपण जेव्हा पण घ्यायला गेलो तेव्हा पण एकत्र डाळ येते आपल्या वरणात. मूग डाळ आणि तूर डाळ एकच डाळ आपल्याला येत नाही, म्हणून मग दोघे डाळ मी मिक्स करून ठेवते, कसं बरं पडतं. आणि सगळा जो किराणा आहे तो भरायला आपल्याला एक तास तरी जातो. कारण कसं आहे ना, जो आधीचा किराणा आहे थोडं थोडं जे सामान असतं ते बाजूला ठेवणं, ते काढणं, परत डबे साफ करणे आणि ज्या डब्यात ठेवायचा आहे तो डबा साफ करून परत त्या डब्यात भरून ठेवणे मोकळं करून, आणि कोणतं कोणतं कुठं ठेवायचं ते थोडं कन्फ्युजन होतं. आणि हे जे आहे थोडं एक्स्ट्राचं मी आणलेलं आहे, कारण आता उन्हाळी पदार्थ करायची सुरुवात झालेली आहे, उन्हाळा लागलेला आहे, म्हणून प्रत्येकच बायकाचं जे गडबड चालू असते उन्हाळ्याच्या दिवसात म्हणजे उन्हाळी पदार्थ करायचं. आणि कधी करायचं, आज करू उद्या करू करू म्हणल्यावर त्यांना खूपच असं वेळ घेऊन घेतात ते सुद्धा. आणि इथं मी मठ डाळसुद्धा आणलेली होती, मला डाळ खाऊशी वाटली होती मठाची, मग म्हटलं बघू आता करू मस्त एखाद दिवशी. आणि चहाचं पॅकेट आहे त्याच्यावर म्हणजे आम्ही जो किलो चहा पुडा घेतो ना, म्हणजे सुट्टी चहा घेतो आम्ही, चहा पावडर, तर त्याच्यात आहे ना हे चार जे पॅकेट आहे ते पावशेर पावशेरचे आम्हाला त्याच्यावर फ्री भेटले होते साखरेचे. आणि ही चहापत्तीसुद्धा खूप छान म्हणजे चहा रंगतो आणि महिन्याभर आपल्याला पुरतेसुद्धा. आणि जे आपण दहा दहा वीस वीस पन्नास पन्नास जे ते पॅकेट आणतो ते काही पुरत नाही, आणि म्हणून मग आम्ही हे चहा पावडर वापरतो. जो मागच्या महिन्याचा जो किराणा होता थोडा थोडा उरलेला तो डब्यात तसाच होता, म्हटलं काय उरलं आहे काय नाही ते सगळं काढून घेते, मग त्याच्यात नवीन जे आहे ते भरते. म्हणजे कसं सुटसुटीत वस्तू ठेवलेल्या असल्या की मग छान जातं काढायलासुद्धा आणि लक्षातसुद्धा असतं व्यवस्थित ठेवलं की कुठं काय ठेवलं आहे आपण, कुठं काय नाही. म्हणून सगळा किराणा जिथं नाही तिथं व्यवस्थित ठेवून दिला आणि ज्या टाकाऊ वस्तू होत्या त्या सगळ्या काढून टाकल्या आणि जो किराणा आहे तो भरून आणि जो महिन्याचा लागणारा किराणा आहे तो बाहेरच्या डब्यांमध्ये ठेवून आणि जो आपल्याला कधी कधी लागतो आपण एक्स्ट्राचा थोडा आणतो ते एका डब्यात काढून ठेवून दिलं मी सगळं मोठ्या डब्यात. आणि तिचं पॅकेट वगैरे होते ते सगळे खाली करून घेतले. त्यानंतरनं किराणा आवरला आणि बघू शकता तुम्ही किचनवर किती पसारा पडलेला आहे. सकाळचा नाश्ता वगैरे झालेला तर त्याच्यात सगळा पसारा आहे. मला स्वयंपाक करायचा होता तर मी आता आहे ना म्हणजे तिथं चिकन शिजायला टाकलेलं आहे कुकरमध्ये, ते चिकन शिजते. त्या त्याचबरोबर मी म्हणजे असं कामात काम करणार आहे. आता किचन पण आवरून घेणार आहे आणि स्वयंपाकसुद्धा करणार आहे लगेचच. म्हणजे कसं कामात काम होतं, टाईमपास होत नाही, इकडं तिकडं वेळ जात नाही. कामात काम केलं की बरं पडतं, आपला वेळ पण वाचतो आणि कामंसुद्धा लवकर होतात स्पीडने. तर इथं मी कुकरमध्ये चिकन शिजायला लावून दिलं, त्याचबरोबर मसाला करून घेतला. मसाला केल्यानंतरनं मस्त मी मसाला फ्राय करून घेते, कारण कसं आहे मसाला आपण जो मसाला केलेला असतो तो मसाला फ्राय केला, खूप छान फ्राय केला की भाजीसुद्धा खूप टेस्टी लागते. तर तेल संपलेलं होतं केटलीतलं, तेल मी ओतून घेतलं मोठ्या ड्रममधून आणि जो मसाला आहे तो मी पूर्ण फ्राय करायला टाकून देणार आहे. मी मसाल्यात घेतलेला आहे कांदा, खोबरं, आपला अद्रक, धने आणि टमाटर एक असा मसाला मी रेडी केलेला आहे. लसूण आणि कोथिंबीर दळून आणि असा मसाला केला की खूप छान टेस्ट येते. मी त्याच्यात टमाटेसुद्धा टाकते, खूप छान टेस्ट येते मसाल्याची. तर इथं गॅसवर कढई तापू दिली, त्यानंतर मसाला टाकला आणि त्याच्यावर मी एक ताट ठेवून घेणार आहे. आता कसं मसाला मग उडत नाही, इकडं तिकडं शिंतोडे उडत नाही आपल्या किचनवर, किचनसुद्धा खराब होत नाही, आपल्या भिंती वगैरेसुद्धा टाईल वगैरे असतात त्यासुद्धा खराब होत नाही आणि मसालासुद्धा छान शिजून होतो. आणि मसाला शिजेपर्यंत मी इथं सगळे जे भांडे आहेत ती सगळे घासून घेणार आहे. भांडे खरकटे होती, सगळं खरकटं वगैरे आधी काढून घेतलं भांड्यातलं, म्हणजे कसं आपले भांडे सोपे जातात घासायला आपल्याला पटापट आणि आपले कण वगैरे सुद्धा बेसिनमध्ये अडकत नाही. आणि आपण तसेच जर भांडे घासायला गेलो आपले आपले घसणीसुद्धा खराब होते, सगळे म्हणजे कण वगैरे अन्नाचे त्या घासणीत अडकतात, ते घासणीसुद्धा खराब होते, पाण्यात अडकण्याची सुद्धा भीती असते आणि आपला वेळसुद्धा वेस्ट जातो. म्हणून आधी जे आहे सगळं खरकटं मी काढून घेतलं बाजूला आणि पटापट अशी भांडी सगळी घासून सगळं किचन मस्त साफ करून घेतलं, कारण मला करायच्या होत्या भाकरी. आणि किचन साफ केल्यानंतर ना खूप छान वाटतं, जो आपण एवढा पसारा आवरतो ना तेव्हा खूप छान अशी फिलिंग येते खरंच.
इथं किचन वगैरे आवरून घेतलं, छानपैकी सुंदर असं दिसत होतं खरंच. थोडं का होईना मस्त मोकळं मोकळं झालं होतं किचन. त्यानंतरनं जो मनी प्लांट आहे माझा तो खूपच असा वाळला आहे, मला काही कळेना का झालं आहे असं. आधी माझा मनी प्लांट खूप छान होता, खूप ग्रो करत होता. आणि आता जे आहे ना मी गावाला गेले त्यावेळेस आहे ना मी बाहेर थोडा उन्हासाठी ठेवला, म्हटलं थोडंसं ऊन लागून देईल आणि परत ठेवेल. तर मी गावाला निघून गेले आणि मला आठवणच नाही की मी मनी प्लांट बाहेर ठेवला आणि तो उन्हात चार पाच दिवस तसाच राहिला. मला वाटतं त्यामुळं झालं की काय, पण बघू आता मी मस्त छान अशी त्याची निगराणीत मस्त छान करणार आहे मनी प्लांटसुद्धा. तर इथं मसालासुद्धा मी मस्त शिजून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. जे त्याच्यातलं पाणी टाकतो आपण दळताना ते सुद्धा वाळून पूर्ण असं फ्राय करून घेतलेलं आहे, म्हणजे पाणी आटून घेतलेलं आहे. जोपर्यंत त्याच्यातलं पाणी पूर्ण आटत नाही तोपर्यंत मसाला छानपैकी असा भाजत नाही. त्यानंतरनं हा एम डी चिकन मसाला मी आणलेला होता, कारण आता वर्ष संपत आले, म्हणजे दुसरा उन्हाळा लागला आहे, मसालासुद्धा संपला आहे, आता करायचा आहे. पण मग मसाला संपला होता म्हणून चालूपुरता मी ही पुडी आणलेली. म्हटलं चला बघूया त्याची पण टेस्ट कशी आहे. घरच्या मसा मसाल्याची तर कोणी बरोबरी करूच शकत नाही, पण वेळेला चालतं. तर इथं मसाला वगैरे सगळं मस्त मी फ्राय करायला टाकला, त्याच्यात मसालासुद्धा टाकून घेतला आणि चिकनसुद्धा माझं बाजूला लगेच शिजलं होतं भांडे घासण्यापर्यंत. आणि मी पिल्लूला भात झाला होता तर पिल्लूला म्हणलं थोडं पिल्लूला खाऊ घाला, पिल्लूच्या पप्पांना सांगितलं आणि थोडं त्यांनासुद्धा सूप दिलं, कारण आवडतं त्यांना सूप प्यायला. आणि मी सुद्धा थोडं घेतलं, छान लागतं सूप, मला आवडतं. तर इथं मस्त सूप वगैरे देऊन दिलं. आणि ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, ते शनिवार रविवार म्हणजे बहीण माझी जवळच राहते, तर ती शनिवार रविवारी येत असते आणि तिला पण करमतं इथं आदूसोबत माझ्या बाळासोबत खेळायला. तर मस्त मसाला भाजला आणि त्यानंतर सगळं चिकन जे आहे मी भाजीत टाकून दिलं, मसाल्यात टाकून दिलं आणि खूप छान भाजी होती बरं का अशी खरंच. आणि कोणी कोणी चिकन वगैरे शिजवत नाही, पण मला ते आवडत नाही चिकन बिना शिजवायचं टाकायला, तर मला कचर कचर लागतं म्हणून मी शिजूनच घेते. छानपैकी सुंदर अशी भाजी रेडी आहे, टेस्टी टेस्टी. तर म्हटलं जेवायच्या आधी सगळं आवरून घेते घरातलं. कसं आहे ना, एकदा जेवण केलं की मी खूप कंटाळा येतो, म्हणून मग जेवणाच्या आधी सगळं आवरून घेते. तोपर्यंत पिल्लूचंसुद्धा खाणंपिणं चालू होतं पप्पांकडं. झाडू वगैरे घराला मारून घेतला, त्यानंतरनं कपडेसुद्धा सगळे धुवून घेतले आणि ऊन खूप पडते म्हणून कपडेसुद्धा छानपैकी असे वाळून जातात. पुढंच गॅलरीत म्हणजे पोर्चमध्येच कपडे वाळत घालून दिले सगळे लहान मोठे, आणि खूप छान म्हणजे दिवसभरात वाळून जातात. फक्त पावसाळ्यात वेगळे वेगळे घालावे लागतात. पावसाळ्यात कसं आहे कपडेच वाळत नाही म्हणून मग थोडे हवेशीर कपडे घालावे लागतात. उन्हाळ्याचं कसं वाळून जातात. मस्त कपडेसुद्धा धुवून घेतले, सगळं आवरून झालं आहे आणि खूप छान फ्रेश वाटतं खरंच आपलं घरातलं आवरून झाल्यावर. तर माझंसुद्धा असंच काहीसं झालेलं आहे. घरातले सगळी कामं झालेली आहेत, जेवण झालं. जेवण झाल्यानंतरनं मी लगेचच आराम वगैरे काही करत नाही. जेवण वगैरे झालं आणि माझं स्टिचिंगचं कामसुद्धा राहिलेलं होतं, ते मी पूर्ण केलं. ब्लाऊज शिवायचे होते. तर जेवण झाल्यानंतर ना स्टिचिंगचं जे काम होतं ते मी पूर्ण करून घेतलं आणि त्यानंतर ना मग जे माझे काही आराम करायचं वेळ होता त्याच्यात मी थोडा आराम केला आणि त्यानंतर ना परत आपले कामं चालूच असतात. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. तर चला बाय, भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तर चला बाय मंडळी.